तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 10 फेब्रुवारी 2024, वार शनिवार. आज आपण मोडनिंबच्या HF गायींच्या बाजारामध्ये आलेलो आहोत मित्रांनो. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आज आपण पार्ट्या, गाभण आणि दुधावरच्या गायींचा व्हिडिओ कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा होतोय नक्की कमेंटमध्ये कळवा. तर मित्रांनो, ही कालवड बघा, काळं भांड आहे. किती महिन्याचं आहे?
9 महिन्याचं.
9 महिन्याचं. 9 महिन्याचं कालवड आहे मित्रांनो. चांगलं आहे. किंमत काय सांगितली?
20,000.
20,000. द्यायची काय होईल फायनल?
15-16 पतूर.
15-16 पर्यंत होईल असं सांगतात मालक. जर घ्यायचं असेल तर ह्यांना संपर्क करा. नंबर काय आपला?
98.
98.
34.
34.
91 24.
91 24.
97.
97. गाव कुठलं?
परसाळी.
परसाळीचे. मित्रांनो, जर घ्यायचं असेल तर कालवड यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो, गाय पाही पार्टी आहे ना? पार्टी गाय मित्रांनो. किती वेळ झालेला आहे?
तीन येत.
तीन वेत. तीन वेत झाले. दूध किती चालतंय आता?
दूध 11 लिटर दिवस.
दिवसाला 11 लिटर. दिवसाला 11 लिटर. तीन वेत झालेली ती. किती दिवस झाले आता येऊन?
येऊन तरी एक 2.5 महिने झाले.
2.5 महिने झाले. 2.5 महिने झालेले आहेत मित्रांनो. कास पाहू शकता. किंमत काय होती?
किंमत तिची 30,000 रुपये होती.
30,000 रुपये. 30,000 रुपये किंमत सांगितली मालकानं. जर घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. फायनल कुठपर्यंत असेल तरी?
फायनल 27,000 रुपये.
27,000. आपला नंबर सांगा की.
95 27.
95 27.
85.
85.
12 39.
12 39. गाव कुठलं?
अनगर.
अनगरचे मित्रांनो, जर गाय घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा. तर मित्रांनो, हे कालवड बघा. किती दिवस राहिले तिथं?
ते 20 दिवस.
20 दिवस. दाताला कसं आहे?
चौथा.
दाताला चौसं मित्रांनो. 20 दिवस राहिले. पहिल्यावर कालवड आहे. चांगलं आहे, तब्येतीला ते चांगलं आहे. बुड आहे मित्रांनो. किंमत काय सांगितली?
1.25 लाख.
1.25 लाख. द्यायची कुठपर्यंत होईल?
एक पर्यंत.
लाखापर्यंत. लाखापर्यंत 80 पण नाही होणार.
नाही.
लाखापर्यंत व्यवहार सांगतात मालक. जर आपल्याला गाय कालवड घ्यायचं असेल मित्रांनो तर चांगलं आहे मित्रांनो. तर ह्यांना संपर्क करा. नंबर काय आपला?
99 23 23 05 11.
गाव कुठलं?
वडवळ.
वडवळ. वडवळचे मित्रांनो, जर घ्यायचं असेल तर अवश्य यांना संपर्क करा. तर मित्रांनो, ही जर्शी गाय पहा. किती वेताची पाय?
हे सहावे.
सहाव्या वेताची. आता गाभण आहे का पार्टी?
पार्टी.
पार्टी. दूध किती चालतंय?
4-4 चालते.
4-4 लिटर. 4-4 लिटर. दिवसाला 8 लिटर आहे मित्रांनो.
कास पाहू शकता. किंमत काय होती भाई?
30,000.
30,000. कुठपर्यंत सुटेल तरी?
38 पर्यंत पंचवीस.
कुठपर्यंत? 25पर्यंत. 25पर्यंत सुटेल असं सांगतात मालक. जर घ्यायचे असेल तर ह्यांना संपर्क करा. बाय, नंबर काय?
9860.
9860.
6345.
6345.
79.
79. गाव कुठलं?
नरसिंहपूर.
नरसिंगपूरचे. मित्रांनो, जर घ्यायचे असेल तर संपर्क. तर मित्रांनो, गाय पाहा, हे पहिलं कालवड आहे. किती दिवस राहिले आणि वेण्यासाठी? 20 दिवस. 20 दिवस बाकी आहेत. दाताला कसं आहे?
जुळलंय.
दाताला जुळ आहे मित्रांनो. शिंगट काळ कास पाहू शकता.
मंडई.
20 दिवस टायमिंग आहे. आज मोडनिंब बाजारात आलंय असं मित्रांनो. किती किंमत होती?
85.
85. द्यायची काय होईल फायनल? फायनल द्यायची काय होईल?
फायनल आता काय द्यायची रेंज काय?
सांगा की, म्हणजे व्यवहार व्हावा असं काय तर.
70-75 पण सोडू.
70-75 पर्यंत सोडायचे असे सांगतात. 50 पर्यंत नाही का व्हायचं? 70-75 फायनल सांगितली. जर घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. नाव काय आपलं?
रमेश पवार.
नंबर?
99.
99.
22.
22.
88.
88.
51 96.
51 96.
96.
गाव कुठलं?
नारायण चिंचोली.
तर मित्रांनो, कालवड घ्यायचं असं पहिलं तर 20 दिवस बाकी आहेत. जर घ्यायचं असेल तर ह्यांना संपर्क करा. तर मित्रांनो, कालवड बघा ही. आज मोडनिंब बाजारामध्ये अशी कालवड आलेत चांगली. किती किती महिने आहेत बाय?
हे आहे 7 महिने.
हे अलीकडलं हे 7 महिन्याचे. काळे भांडी बुंडी आहेत मित्रांनो चांगली. ही किती महिन्याचं?
एक वर्ष.
एक वर्षाचं. ते खाली बसलेलं आजच आहेत का सगळं? 7-8 महिन्याची आणि वर्षाची कालवड आहे मित्रांनो. किमती काय काय सांगितल्या?
30,000.
त्याची 30,000. पलीकडल्याची? त्याची 40,000. या बसले 40,000 सांगितली मित्रांनो. आणि ह्याची 25,000 सांगितली. गाव कुठलं भाई आपलं? टेंभुर्णी. मित्रांनो, टेंभुर्णीचे ते जर कालवड घ्यायचं असतील तर ह्यांना संपर्क करा. नंबर काय?
76 66.
76 66.
86.
86.
30 35.
30 35. जर घ्यायचे असतील तर मित्रांनो, अवश्य यांना संपर्क करू शकता. चांगली कालवड आहे ती, काळी बांडी बुंडी आहे ती. तर मित्रांनो, ही जर्सी गाय बघा. बाकी तू येत आजी. तर मालकाकडनं आपण जाणून घेऊ माहिती ती. किती वेळ आजी?
तिसऱ्यांदा.
किती वेळा? तिसऱ्यांदा.
नाही, त्यांचं व्हिडिओ चालू.
तिसऱ्यांदा आहे मित्रांनो. दुसऱ्या वेताला किती चाललेली?
ही दुसऱ्या त्याला 11-12 11-12.
दोन टायमिंगला?
नाही नाही, एका टाइम.
एका टायमिंगला.
हां.
एका टायमिंगला 11-12 लिटर चाललेली. किती दिवस राहिले? किती दिवस राहिले? किती दिवस राहिले?
हिचं नाही, ही पार्टी झालेली आहे आता.
पार्टी दुधावर आहे का?
हां, आता पार्टी. आता दुधावर आहे.
किती दूध चालतंय?
आता तिचं 13 लिटर एका टाइम, दोन टायमाचं आहे.
13 लिटर दोन टायमिंगचं.
हां, दोन टाईम.
भरली का?
भरली, एक 20 दिवस झाले.
20 दिवसाची.
हां.
किती किंमत सांगता?
किंमत तिला 50,000 रुपये.
द्यायचं घ्यायचं काय होईल?
द्यायची 45,000 रुपये द्यायची.
फायनल?
फायनल.
नाव काय आपलं?
गणेश खरात.
नंबर?
88552909299.
गाव कुठलं?
मोहोळ.
मोहोळचे. मित्रांनो, जर आपल्याला जर्सी गाय घ्यायची असेल तिसऱ्या वेताची तर ह्यांना संपर्क करा. तर मित्रांनो, कालवड बघा ही. पहिल्या रोज आहे ना?
नाही, दुसऱ्या त्याच्या.
दुसऱ्या वेताची का?
हां.
दुसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो. दाताला कशी?
दाताला जुळ्या नाही आता, शिल्लक आहे थोडी.
शिल्लक आहे का?
हां.
किती दिवस चाललंय पहिल्या वेताला?
9-10, 9-10 चाललं.
एका टायमिंगला.
हां, घरची आहे.
आपल्या घरचीच आहे का? 9-10 लिटर चाललेली आहे मित्रांनो. किंमत काय सांगितली?
किंमत
तर यांच्या वडिलांना किंमत माहिती. तर किती सांगितलं अंदाज?
काय नाही बाबा, काय मला माहिती.
गाव कुठलं आपलं? तर मित्रांनो, अशी गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करू शकता. सडाचे अंतर चांगलं आहे, असं तब्येतीचं चांगलं आहे. यांना किंमत माहीत नाही. बाया, नंबर काय आपला?
हो का?
हां
सांगा.
हां, सांग की.
9 8 8 6 2 5 9 4 0 1 70.
हां हां, 70. गाव कुठलं?
ठीक आहे.
कुरडून. जर आपल्याला मित्रांनो गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. तर मित्रांनो, गाय पहा ही किती वेताची?
दुसरे.
दुसऱ्या वेताची. दुसऱ्या वेताची गाय आहे. शिंगटी. दाताला कशी?
जुळी.
दाताला जुळी. पहिल्या वेतात किती चालली?
7-8 दिवस.
7-8 लिटर एका टायमिंगला.
एका टायमाला 8.
एका टायमिंगला 8 लिटर. एका टायमिंगला 8 लिटर चाललेली मित्रांनो. किती दिवस राहिले?
वरती राहिले.
वर्ष दिवस. बालाजी काय लागतो का? लागतोय बालाजी लागतोय मित्रांनो. तब्येतीला चांगली. आता दुसऱ्या वेताला खाली होणार आहे आणि वरचे दिवस बाकी आहेत. जर घ्यायची असेल तर मोडनिंब बाजारात अवश्य भेट द्या. किती किंमत सांगता?
एकदा.
द्यायची काय होईल फायनल?
ते मला काय.
फायनल काय होईल मामा? फायनल द्यायची काय होईल?
फायनल काय ते त्याची 95 झाली.
95ला. गाव कुठलं आपलं?
चारुळ.
नंबर काय?
नंबर माझ्या तोंडपाठ नाही.
तुमचा आहे का?
नाही.
तर मित्रांनो, यांचा नंबर पाठ नाही. जर आपल्याला गाय घ्यायची असेल तर अवश्य मोडनिंब बाजारामध्ये भेट द्या.
तर मित्रांनो, गाय पाही किती वेळ जाते? दुसऱ्यांदा आहे. आत कवा येईल? रात्री वेली. खाली काय झालं? खाली खोंड आहे मित्रांनो, रात्री वेली. दाताला कशी? दाताला साय दाते. आपल्या घरचीच आहे ना? दाताला पहिल्या वेळा किती चालली? एका टायमिंगला. बाला ती काय लागतं? बाला ती काय गरज नाही मित्रांनो. पहिल्या वेळाला 10 लिटर चाललेली. कास पाहू शकता, तब्येत ती एकदम चांगली, कास ती चांगली. किंमत काय होती?
140.
1,40,000. द्यायची काय फायनल?
मागायची.
लाखापर्यंत होईल का?
नाही.
मग किती? एक दहा?
120.
एक वीसला द्यायची. एक वीसला द्यायची असं सांगतात शेतकरी. जर घ्यायची असेल तर मोडनिंब बाजारामध्ये अवश्य भेट द्या. आपलं गाव कुठलं?
बारडी.
बारडी. नंबर काय आपला?
7020.
7020.
89.
89.
03.
03.
74.
74. तर गाई घ्यायची असेल तर मित्रांनो, यांना संपर्क करा. एक वीसपर्यंत व्यवहार होईल असं सांगतात.